कोरेगाव विधानसभा मतदारसंघ होणार हिरवागार. आमदार महेश शिंदे यांच्या पुढाकाराने वृक्षारोपण मोहिमेबरोबरच राबवले जाणार ग्राम स्वच्छता अभियान. मंगळवारी होणार व्यापक बैठक. कोरेगाव विधानसभा मतदारसंघ सुजलाम सुफलाम करण्याबरोबरच हिरवागार करण्यासाठी आमदार महेश शिंदे यांचे विशेष पुढाकार घेतला आहे. वृक्षारोपण चळवळ अधिक गतिमान करण्याबरोबरच ग्राम स्वच्छता अभियान प्रभावीपणे राबवण्यासाठी मंगळवारी कोरेगाव पंचायत समिती कार्यालयात व्यापक बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. आमदार महेश शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या बैठकीस तालुकास्तरीय प्रशासकीय अधिकारी आणि खाते प्रमुख उपस्थित राहणार आहेत. यावेळी कोरेगाव शहरासह तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये ग्राम स्वच्छता अभियान प्रभावीपणे राबवण्याबरोबरच वृक्षारोपण मोहीम हाती घेण्याबाबत निर्णय घेण्यात येणार आहे. बैठकीस कोरेगाव शहर आणि तालुक्यातील सर्व आघाड्यांचे पदाधिकारी, महिला आघाडीचे पदाधिकारी, युवा मोर्चाचे पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच विकास सोसायटीचे पदाधिकारी व संचालक यांच्यासह सर्व शक्ती केंद्र प्रमुख, बूथ कमिटीचे अध्यक्ष, प्रत्येक गावातील पार्टी प्रमुख आणि कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.